कसनुक्याच्या हर तोंडाच्या तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
काय झालं?
लगा असं असं बाईकडे गेल्यावर बाई नाही म्हणायची का?
तसं करू नको, इथली पोरं मला नेतील तिकडे. तसं काय बोलू नको तू.
त्याच्यामुळे तिकडे गेलता का ही गाडीच्या पलीकडे? हा का मारतोय मागापासून ईज नाही इकडे.
फोन चालू होता हो. बरं, हाक मारायची, मारू का हाक?
औ हाक मार.
ओ बाय,
जाई गेला का बाई तिकडे नदीकडे पळत.
मग आता तूच म्हणला की हाक मार,
मग असं बाय, अहो बाई असं म्हणावं, वजन तरी चांगलं जरा मावळकीनं आवाज दे की.
मग कसे मारले पाहिजे? म्हणजे नाजूक हाक मारली पाहिजे होय,
बाईला का खिडकी खिडकी पाडून लागा खिडकीतनं पलीकडे जाईल बाई पळत.
पण नाजूक हाक मारली पाहिजे.
नाजूक नाजूक मार्गी.
मारू? हा बघ ते बघ
हा बाय काय तुझ्या आई देवरसपणा करते काय?
काय झालं.
आणि ते आणि ते बघ आणि हे बघ.
आ अरे तू ध्यानात ठेव रे, बायला कशी हाक मारतो बघ, नाजूक एकदम बारीक.
बर हा नाजूक बारीक हा मार हा.
हा मारू ते आणि ते बघ
आता तुझ्या आईला परडी घेऊन पाठवावं लागते वाटायला लागले मला.
हाक मारतो.
हा हाक मार.
ओ
तुला तुला कुणी घेतला होता मला बास? आई घालीच्या मग असं बोलते ती काय? इकडे तुला काय सांगितलं होतं?
अरे तूच म्हणलं की नाजूक हाक मार.
मग मी बाई म्हणावं नीट मी
अरे वरच चार दात पडल्यामुळं खाली हवा चालली रे,
आणि खाली खुटी चांगली खावल्यावर
मग येईल की आवाज. बायला हाक मारू.
जरा लांबत्यानं बांधार तिकडे जरा.
हो बाय,
येता का नाही?
का करू कुकूची काय?
जा जा तिकडे, त्याला न्या तिकडे नळदुर्गाकडे आणि तिकडे किल्ल्यात नेऊन बांधा याला. तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत आणतील तुझ्या. करू कुकूची काही बाई बारकी आहे काय? जरा जाणता जुनता म्हणून तुला सांगितलं तर लगा लागलाय तिसरंच बोलायला मार खायचं.
तिथं बस खाली, माती उकरून खाली बस.
माझी कुत्र्याची अवलाद आहे काय?
ए माती सरकार रे, भंडारा लागल पांढऱ्या पॅन्टीला.
ओ भाई, ओ भाई, सुशा ह्यानी कोणी ऐकलं का नाही माहित नाही, पण तुला बाई काय म्हणते माहिती आहे का? तुझी गाड भरली. अगं मला
कारभारी म्हणती बाय, तू म्हणतो रे कारभारी.
ते होताच काय
मग तुला काय वाटलं?
हायला तरी म्हणलं भांडण का जड चाललंय.
भांडण का दही चाललंय? तुला बाय कळना आणि गडी कळना.
आता कशाला करता तुम्ही हुळकुची गाही? अरे घरचा कारखाना पगार पुरत नाही. कशाला करता तुम्ही हुळकुची घाई? अरे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझी पाठीची मोडली बाई कमान.
ही बिना आबरूची लागलेली वाजवायला आणि तो लागलाय पाठ खाजवायला. बिना आबरूच्याला का?
तुला पाठ खाजवलेलं बरं वाटत नाही ना?
हा
पाठ खाजवलेलं बरं वाटत नाही का?
हे बघ, ती बाई मला नादावली आहे.
हो बर बर,
हो तू काय मध्ये पडू नको आता.
मी कडेला पडतोय की दोघांच्या.
अरे तिला माझं वजन वाढवून सांगायचं असतं या.
हा हा हा, सर बघलेला.
हा सर
कुठे गेली बाय? तुझं सांगायचं आहे ना?
माझं माझं
आणि तू इकडे बस, बायला इकडे घे.
पोरे खुर्चीवर जाऊन वाटलं, खुर्चीवर जाऊन बस.
सुशा, आपलं तेवढं
आव हा तुझंच वजन सांगतो का बस.
बाईने चटकन करून घेतलं पाहिजे.
आणि लगेच.
बाईला म्हणायचं टाटा बिर्ला धीरूभाई अंबानी समधी ह्या दुकानात उतार नेते ती म्हणाव.
आणि काल दाढ केलेले पैसे दिले तर का?
सांगायचं हाय
हा सांगायचं नाही का? हा का बस. आणि हो ना
शीतल.
तुझं सांगायचं का? इकडे इकडे
तेवढं रापाळी पडून माझं.
अजिबात नाही.
सुशा
हो हा तुझं सांगतो वजन गप. आणि बाय हो
सुशा
ह्याला इकडून बघ, तू तिकडून उभा.
आणि बाय
तिथं तू पब्लिक उभार, तू इकडे ह्याला इकडे.
तुला काय कळतं का नाही ना? मी बायला बाय म्हणतोय नाही तर मागं काय आहे? टेपची बट नाही ते रे. तुला कोण नाही मसरावर ठेवता काय?
डाव जायला होय.
ओ बाई राम राम. ओ बाई राम राम.
छट बाई बिलकुल नाही.
इकडे उभं, इकडे उभार की इकडे.
मला नका तिकडे. बायला मी गेलो आणि बायला काय म्हणलं माहितीये का? ओ बाई राम राम.
नमस्कार.
हा राम राम घातला.
बाईला राम राम घातला. कसा लय तू वाजनात आला?
आणि बाई मला काय म्हणते माहितीये का?
हा
चाटकी बाई बिलकुल नाही. काय म्हणली माहितीये का? चाट बाई बिलकुल नाही.
कोण नाही.
हा म्हणजे म्हणजे काय म्हणली माहितीये का? प्रेमानं मला बोलली चिंदी भांडरे आप्पा.
काय म्हणली?
चिंते बांध रे बाबा.
नाही नाही, तू हिकाला दिसतोय मला तर.
अरे तुला म्हणत होती ती छटा काय तुमचं वजन आहे म्हणले बाई.
असं आहे काय?
हो.
नीट विचार बाईला काय म्हणते.
ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
अयो तुझ्या बाई काय म्हणते, वाटीत काला कोस करून खाल्ला.
अरे गप तू तू इकडे बस, इकडे इकडे.
काय माझा वास यायला का?
हो का अशी अशी बाई बिंगवावी लागते.
कशी कशी बस बस.
हो कशी कशी बिंगते?
आ- आता दिसतो लेवल मध्ये. अरे अँगल चेंज झाला भाऊ.
आता बाईनं कसं भिगवलं?
कांटाळी बसली ती.
कानात गोईंग आवाज यायलाय. मग मगा बाईला गुईंग करत होता तवा इकडून इकडं. सर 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 दहा गडी सांभाळायला बरं, पण एक बाई नको.
मी सांभाळतो थांब. ओ बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies बाई.
शशा
थोडं ऍडजस्ट करतो.
बाईला तू म्हणला बाई नमस्कार, बाई म्हणली काय रे तुला?
What is your name म्हणजे इंग्रजी बोलले.
आणि तुला काय तर बोलून तुझ्या गालावर मायानं हात फिरवला का नाही?
ही कोण आहे बघ की.
बोट उमटली ती.
वैला का ती खारुताईच्या पाठीवर कशी बोट उमटली रामाची, तशी बोट उमटली तुझ्या गालावर.
अरे माझी बाईनं मजा केली.
मजा केली बर, काय म्हणली बाई?
हो बाईला मी म्हणलं बाई राम राम.
हा मजीर
बाई म्हणली what is your name? अरे इंग्रजी बोलली, तुला कळत नाही इंग्रजी?
मला कळल्यावर कशाला आई घालायला आलो असतो काय?
हा मग काय बस बाई मला काय म्हणली माझा what is your name? मी पण बाईला माझा मोठेपणा सांगितला.
काय रे
I am ladies माझी.
लेडीज माझी
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
तुला माझं वजन वाढवाय सांग म्हणून तुझं वजन वाढवायला लागलास काय?
आमला का मग तू तीन वेळा डवचाय लागला, ती ध्यानात नाही गेलं माझ्या.
सरकला का तिकडे, मी जातो, माझं माझं वजन माझी मीच वाढी होती अशी. ओ बाई नमस्कार.
Hello Mithu, what is your name?
Bye I my double ladies. सांगायचं नसते रे बाई मारते म्हणून.
बाय आता कसं मराठी बोलला बर
काय?
अरे डबल लेडीज म्हणल्यावर बाईने मारलं, भानगड काय रे?
ती विचारतो बाय तुम्हाला काय, त्यानं काय बोलला का हो?
हा मग मी त्यांना काय म्हणलं?
काय म्हणला? What is your name?
हा
आणि ती काय म्हणला? I am ladies. Ladies म्हणजे बाय काय हो?
बाई.
मी नाही आहे.
डबल.
डबल लेडीज का कसं काय म्हणला इकडे?
ही आहे ही बाई.
तू डबल म्हणल्यामुळं बाईनं तुला मारलं इकडे. अरे
म्हणजे सिंगल लेडीज मध्ये फॅक्टरीचा चेअरमन आणि डबल लेडीज म्हणजे बाई.
हो.
येडा कशानं
हा मग
असू द्या बाई, त्याचा सोडा.
आणि तुमचं धरा.
बघा इच्छा असली तर. नको नको
हाना बाई हाना.
बाय.
काय हो?
महत्वाचा विषय असा की एक विचारू बघा.
काय हो? हा विचारा की.
मोत्राचा विषय सांग, मोत्राचा विषय.
ए
ए महत्वाचा मान बाय, खरंच खरंच विचारू
मग मी काय म्हणलं,
हा विचार.
बघा.
हा विचारा.
आणि जरा पुढे सारखा.
लगीन झालंय का म्हणावं?
आता आई घालायला दोन कांट्या घालल्या का?
मी पण बिगर लागणार आहे म्हणावं माग.
इथं मी पुढे मार खातो, तू बिगर लागणार आहे मग. बाय हा काय बोललं तर?
काय?
ह्याला अजून लेकरं बाळ बी नाही ती म्हणावं.
आणि ते दुसरे पहिले आहे ती काय करायची?
गपचिप दाखवून ठेवली ती.
बांगार आलेला इकडे.
बरोबर गबस. आणि बाय खरंच विचारू
काय हो? हा विचारा की.
तुझं पहिलं माझं सांग.
आणि बघा. हा लगा बाय आणि खरंच सांगू बघा, नाहीतर मारचाल बघा.
काय हो? हा खरं सांगा. नाही मारणार.
हा तुम्ही मला लय आवडताय.
बर
हा
आणि मी असा शेडू का तिकडे बुवा?
अरे भाऊ म्हणून.
हा भाऊ म्हणून आवडते. हा वहिनी, भाऊ गेला तर जाऊ द्या, पण दीर सोडू नका.
हा दिराला बघा बाई, बाई दिराला बघा. बाय एक विचारू का, तुमचं लग्न झालंय का बाई?
हा विचारा की. काय म्हणला?
तुमचं लग्न झालंय का?
आयो आयो.
याला नका सवयच आहे, खुराड उघडे दिसले की अंड पळवायची. लागला मिठी मारायला बाईला.
अयो बाय, रडाय काय झालं हो तुम्हाला?
काय झालं? तुम्ही काय म्हणला?
अहो तुमचं लग्न झालंय का?
लग्न झालंय का म्हणला?
हो.
वाघोबा एक केला मेला.
हा हा आ, बरं झालं, माझा छान लागला.
ह्याची पण बायको मिली आहे बाई.
आ, ते बरं सांगितलं, बरं झालं.
अहो ऐकून तर घ्या.
आय नवरा मेला, यो केला मेला.
हा एक केला मेला, दुसरा केला ती पण मेला, तिसरा केला ती पण मेला.
हा अयो,
असे पाच पन्नास नवरे झाले ना, आता फकडून तुमच्या दोघांवर नंबर आहे.
मला वाटलं बाई तुम्हालाच बिरूड लागलाय का काय.
सुशाव, मी हागून आलो.
हे इकडे बाईचं लग्न नाही, इकडे बाय तुमचं लग्न, तुमच्या आईचं.
नाही वाघोबा माझंच नाही म्हणलं, माझ्या आईचं कधी होणार?
हा
शंभर टक्के हिच्या आईनं उस्तुडीची उचल घेतलेली आहे बघ.
बर जाऊ द्या बाय, इकडे लक्ष द्या. तुमचं लग्न नाही, तुमच्या आईचं नाही, आणि तुमच्या आजीचं हा, आणि लेकर
नाही. नाही. नाही.
ती मामा कसा वाका वाका बघायला आजीचं म्हणल्यावर.
असू द्या, बघू द्या. बाय तुमच्या आईचं नाही, तुमच्या आजीचं पण नाही, आणि तुमचं पण नाही, बरोबर आहे?
काय? नाही. हा मग काय तुम्हाला येडबीड लागले का?
तुम्हाला लेकर किती आहे ती?
हाय की मला लेकर.
हा ठीक आहे, ऊस तोडीतलं कोयतं वाढवलंय काय तुम्ही?
मग हे?
हा, मग लेकर आहे ती कशी काय ती? इकडे आता तू गावातला म्हणला ना, तू सोडलेला इकडे.
आमच्या आईनं अडीच मीटर कपडा शिवून ठेवलाय.
आता ऐक, आता खरं तुझ्या घराला घर मिळेल.
माझं घर असलाय रे बेन्या. सुशा,
हो
हिचं झालं असेल लगीन, हिला असलेली लेकरं बाळ हिच्या बहिणीला नसतेली.
बर बर असं करू.